नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आधी सुरुवातीला पॅटीस बनवून घेऊया. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये मी आता पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकलेले आहे. जिरे मोहरी तडतडली की इथे मी आलं, लसूण, हिरवी मिरची याची पेस्ट टाकलेली आहे. एक दोन मिनिटांसाठी ती परतवून घ्यायची. सात आठ कढीपत्त्याची पाने टाकलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची, ते पण आपल्याला एक मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. आता मी इथे पाव चमचा हळद, गरजेनुसार मीठ टाकलेलं आहे, तर तेही परतवून घ्यायचं. मी इथे बटाटे उकडून घेतलेले आहे आणि त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहे. तर आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आता तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. तर तीन मिनिटांनंतर आपल्याला पुन्हा झाकण उघडून भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि ही बटाट्याची चटणी आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. ती अशी मॅशरने मॅश करून घ्यायची. नंतर आपल्याला त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर ह्या प्रकारे मी त्याचे छोटे छोटे गोळे केले. तुम्ही ही मसाला पाव पॅटीसची रेसिपी नक्की बनवून बघा. तर त्याच्यानंतर ते गोळे असे हाताने प्रेस करून घ्यायचे आणि आता आपल्याला एका तव्यावर तेल टाकून घ्यायचं आहे आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत ते दोन्ही साईडनी भाजून घ्यायचे आहे. तर झटपट होणारी आणि खूप सोपी अशी रेसिपी आहे. तर आता आपण हे व्यवस्थित भाजून झालेले आहे दोन्ही साईडनी, एक प्लेटमध्ये काढून घेऊ आणि पुन्हा आपल्याला त्याच तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण लाल मसाला टाकणार आहोत. तर पाव आपल्याला असे व्यवस्थित पुन्हा ते मसाल्यामध्ये मिक्स करून दोन्ही साईडनी मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. तर आता दोन्ही पाव व्यवस्थित भाजले गेलेले आहे. आपण ते एक प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपल्याला ह्या पावावर एक चटणी टाकायची आहे. तर याच्या आधी मी चटणीचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. तर तशाच प्रकारची ही चटणी बनवलेली आहे. तर ती चटणी पावाला व्यवस्थित लावून घ्यायची आणि याच्यावर आता हे पॅटीस ठेवायचे आहे. तर पॅटीस ठेवल्यानंतर आपण त्याच्यावर टोमॅटोचे काप पण ठेवणार आहोत. नंतर आपल्याला त्याच्यावर कांदा ठेवायचा आहे. कांद्याच्या मी अशा रिंग्स बनवून घेतलेल्या आहे. याच्यावर बारीक शेव टाकली तरीही चालेल. तर आता त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊ. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.